तर नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्याला निसर्गानं भरभरून सौंदर्य प्रदान केलंय. खळखळणारे झरे आणि भरपूर वनसंपदा, त्यातच मुक्त विहार करणारे पक्षी मन मोहून टाकतात. भिवतास धबधबा पर्यटकांसाठी आकर्षणाचा विषय ठरतोय. मात्र ह्या क्षेत्राचा पर्यटन विकास किंवा पर्यटन क्षेत्र म्हणून विकास झाला तर स्थानिकांना रोजगार मिळेल आणि त्यामुळे अशी मान्यता द्यायची मागणी इथल्या ग्रामस्थांनी केली आहे.
सुरगाणा तालुक्यातील खोकरविहीर आणि ओबोडा परिसरालगत भिवतास धबधबा सध्या पर्यटकांसाठी एक आकर्षणाचं केंद्र ठरतंय. गुजरात आणि महाराष्ट्र अशा दोन राज्यांच्या सीमा सुरगाणा तालुक्याला लाभल्या आहेत. त्यामुळं दोन्ही राज्यातून सध्या पर्यटक इथं येत असतात. मात्र धबधब्यांपर्यंत येण्यासाठी इथे रस्ताच नाही. त्यामुळं पर्यटकांची संख्या इथे मर्यादित असते. या ठिकाणच्या पर्यटन स्थळ म्हणून विकास केल्यास परिसरातील अनेकांना रोजगार मिळेल, तसेच पर्यटकांसाठी निसर्गाचा हा खजिना खुला होईल. त्यामुळं या ठिकाणाला पर्यटन स्थळाचा दर्जा देण्यात यावा आणि परिसराचा विकास करावा अशी मागणी ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आली.
ह्या धबधब्यावरती पावसाळ्यामध्ये मुंबईपासून ते गुजरातपासून बरेचसे लोक इथं पाहण्यासाठी येतात आणि ह्या धबधब्याचा अजून काही पर्यटनामध्ये विकसित झालेलं नाही. तर माझी अशी विनंती आहे का हा पर्यटन स्थळ जर विकसित झाला तर इथं बरेचसे काही तरुण मुलांना, काही शेजारच्या शेतकऱ्यांना बराच फायदा होणार आहे, रोजगार उपलब्ध होणार आहे आणि इथे पर्यटन स्थळ जर झालं तर पर्यटक वाढतील आणि आमच्या लोकांना बरीचशी अशी उत्पन्नाचे साधनं मिळतील. ह्या दृष्टिकोनातून इथं लक्ष शासनाने द्यावं अशी मी विनंती करतो.
हा धबधबा अंदाजे 1000 फूट खोल कोसळतो. अत्यंत खोलगट दरी असल्यानं सुरक्षिततेच्या दृष्टीनं हे स्थळ धोकादायक आहे. त्यामुळं धबधब्याच्या दोन्ही बाजूनं सुरक्षा जाळ्या बसवाव्या लागतील. रोजगार निर्मितीसह वनसंपदेच्या रक्षणासाठी भिवतासला पर्यटन स्थळ घोषित करावं अशी मागणी सध्या जोर धरत आहे.
संपूर्ण परिसर हिरवागार, कोसळणारा पाऊस, धुक्याची चादर भिवतास धबधब्यावर बघायला मिळते. महाराष्ट्र गुजरात सीमेवर हा धबधबा असल्यामुळे गुजरात आणि महाराष्ट्र राज्यातील पर्यटक या ठिकाणी येत असतात. पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी करत असल्यामुळे या ठिकाणी पर्यटन स्थळ मंजूर व्हावे अशी ग्रामस्थांची मागणी केलेली आहे. एम न्यूजसाठी कॅमेरामन दीपक जालटेसह दुर्गादास देवरे, कळवण, नाशिक.